बघा आता आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि रात रात्री मी ते माझं मंगळसूत्र छोटंवालं ते काढून ठेवलं होतं, कारण ते मला इथं खूप उभरलं आणि खूप खाज येत होती घामीच्या आणि त्यामुळे मग मी काढून ठेवलं. आणि हे दुसरं आहे जे मी दारावर घेतलं होतं ते घातलं आहे. आणि आंघोळ वगैरे झाली, आता माझी पूजा पण झाली आहे, घरं वगैरे झाडून घेतले, फक्त आता पोछा लावायचा राहिला आहे, तर तो पण मी आता लावून घेते आणि नंतर मग भेटते तुमच्यासोबत.
तर कसं आहे, आज सुट्टीचा दिवस होता ना, त्याच्यामुळे मग मी पहिले बाथरूम वगैरे साफ करून घेतलं होतं आणि नंतर मग आंघोळ केली, झाडून काढलं, पूजा वगैरे केली. फक्त माझा पोज पोछाच राहिला होता. तर माझा शौर्य बघा किती माझी मदत करते, त्याला खूप माझी दया येते. माझा लेकरू फार गुणाचा आहे बरं.
तर आता माझे घरं वगैरे पुसून झाले आहेत आणि हे बघा आज मला ना हे माझ्या फ्रीजच्या वरचं आहे ना हे थोडं साफ करायचं आहे, म्हणजे इथं मी पेपर टाकला आहे तर तो आता मी चेंज करते आणि तिथं एक कापड वगैरे टाकून छान व्यवस्थित ठेवून देते. चला तुम्हाला दाखवते मग.
आणि माझं कसं आहे माहिती आहे काय, मला जे जे कामं दिसतेस तर ते मी कामं करत असते. तर मला सकाळीच फ्रीजचं साफ करायचं होतं म्हटलं त्याच्यावर, तर ते करून घेतलं. म्हणजे कसं जेव्हा जे काम केलं ना तेव्हाच करायला परवडते, नाहीतर आपण म्हणतो की आता नाही नंतर करू, तर मग त्याने कसं आपलं काम लेट होऊन जाते आणि जी घाण आहे ती तशी तशीच राहून जाते. नंतर बघा तिकडच्या रूममध्ये एक फ्लॉवर पॉट होतं, तर ते पण मी आणलं आणि छान फ्रीजवर ठेवलं. आणि माझा मसाल्याचा डबा ना मी नेहमी फ्रीजवरच ठेवते, कारण माझ्या लेकरं लहान आहेत ना, तर एक वेळेस त्यांनी पूर्ण मसाला अंगावर रो घेतला होता डब्यामधला, त्याच्यामुळे मग मी आता फ्रीजवरच ते मसाल्याचा डब्बा ठेवते. आणि आपलं मिक्सर बस एवढेच असतात माझ्या मिक्सरवर सामान. आणि बघा आता किती छान मी क्लीन केलं आहे. असं छोटं छोटं केलं ना तर आपलंच घर कसं छान वाटते, छोटे छोटे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की तूप कसं बनवायचं आणि त्याची एक ट्रिक आहे बघा किती शॉर्टकट. आणि आपल्याला खूप वेळ लागते तूप बनवायला, कारण मी खूप किती वेळा तूप बनवलं आहे तर मला खूप वेळ लागायचा, अर्धा अर्धा तास मी मिक्सरला लावायची तरी माझं तूप बनत नव्हतं. पण आता तुम्ही या पद्धतीने तूप बनवसाल ना तर तुम्हाला तुम्ही नक्की म्हणाल की खरं या ताईने किती छान सांगलं आहे म्हणून. तर हे बघा पंधरा दिवसाची साय जमा होती माझ्याकडे पातेल्यामध्ये आणि माझ्याकडे दीड लिटर दूध येते, त्याच्यामुळे मग हे एवढी पंधरा दिवसाची साय जमा झाली. आता काही काही लोक आपल्याला व्हिडिओ सांगतात की पन पंधरा दिवस साय जमा केली आणि एक लिटर तूप निघलं, असं काहीही नसतं. ते साय जेवढी असते त्याच्यावर अवलंबून असतं. तर हे बघा आता मी छान साय काढली आणि त्याच्यामध्ये ना मी एक लिंबू छान असं खाली चोडलं त्या लिंबूला आणि छान टाकून दिलं त्याच्यामध्ये, एक पूर्ण लिंबू मी त्याच्यामध्ये टाकलं सायमध्ये. आणि आता छान मी मिक्स करणार आहे आणि त्या लिंबूनीच नाही का लव लोणी लवकर निघणार आहे. तर याला थंड पाण्याचंही काम पडणार नाही तुम्हाला किंवा फ्रीजरमधले जे बर्फ असते त्याचंही काम पडणार नाही. आता छान एक लिंबू पिळून घ्यायचं आणि छान दहा एक मिनटं एका साईडने छान गरगर फिरवून घ्यायचं, जोपर्यंत आपल्याला त्याच्या गुठळ्या दिसत नाही. आणि काय करायचं ते फिरवून एक दहा एक मिनटं साईडला ठेवायचं आणि बाकीचं आपल्याला जे काही काम आवरायचं असेल ते करून घ्यायचं. तर माझ्यासोबत माझं तसंच झालं, मी हे ठेवून दिलं आणि मला दुसरं काही काम आठवलं तर मग मी दुसरं काम करायला गेली, तर तोपर्यंत हे लोणीनं छान झालं होतं, तर मला जास्त मिक्सरलाही फिरवावं लागलं नाही. तर आता बघा मी छान फिरवते.
तर आता बघा मी छान आपल्या माठातलंच पाणी घेतलं आणि मिक्सरला ते फिरवून घेतलं आणि दोनच वेळा फिरवलं मी आणि छान मस्त लोणी तयार झालं होतं. नंतर माझी बाजूची ताई आली तर तिच्यासोबत मी बोलत राहिली आणि माझं लोणी धुवायचं राहिलं. नंतर मग छान दोन गोळे तयार झाले होते, तुम्हाला दाखवतेच मी. आता पूर्ण माझं लोणी तयार झालं आहे. नाही तर मागच्या वेळेस नाही का मी जेव्हाही बनवत होते ना तेव्हा वा फार अर्धा अर्धा तास मला लोणी बनवायला लागत होतं. मिक्सरला फिरवून फिरवून टाक बर्फ टाक पाणी असं करून मला तूप बनवावं लागे. ते लोणी निघे तेव्हा मग तूप बनत होतं. तर बघा किती फटाफट माझं लोणी बनवून झालं. मी धुवूनही घेतलं त्याला छान आणि त्याच्यामध्ये माझ्या शौर्याची मधात मधात चालू होता. आता लेकरांना घेऊनही तर आपल्याला काम करावं लागतं, त्यांना कुठं सोडणार आहे. त्याच्यानंतर बघा एक असं छान पांढरं शुभ्र लोणी निघलं आणि त्याला छान पातेल्यामध्ये टाकलं आणि गॅसवर मी गरम करायला ठेवलं होतं आणि पंधरा एक मिनटामध्ये माझं तूप बनायला तयार झालं होतं. इकडे माझा स्वयंपाक चालू होता, उडदाची डाळ बनवायची होती. नंतर चपात्या मी बनवल्या. तर बघा आता याच्यात खायचे पानं लागता पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी तुळशीचे पानं टाकले आणि इतका सुंदर याचा वास येत होता ना, पूर्ण घर पसरला होता. आणि मी चपात्यासाठी कसं पीठ वापरते, माझी चपाती कशी नरम पडते तर त्याचाही व्हिडिओ मी टाकला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही वी नक्की बघा.
तर बघा आता माझे कामं झाले आहेत, फक्त भांडे राहिले होते आणि कपडे जे आहे ते आता माझी मशीन दुरुस्त झाली आहे, तर त्याच्यामुळे आता मी मशीनलाच कपडे लावले आहेत, तुम्हाला दाखवते. खूप दिवसाची माझी मशीन बंद पडली होती, त्याच्यामुळे मग कपडे राह राहतच होते धुवायचे. तर आता माझे कपडे धुवून जाते, अर्धा एक तास लागणार आहे त्याला धुवायला.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.